हॅलो, बोल श्वेता, अथर्वने कानावर फोन लावत म्हटले. सर, ती राणी मॅम कुठेतरी निघून गेली आहेत. श्वेता खूप घाबरलेल्या शब्दात अथर्वला सांगितले. कुठेतरी निघून गेली आहे म्हणजे? कुठे गेली आहे? अथर्वने दचकून प्रश्न केला. माहीत नाही सर, त्यांनी काही सांगितलेच नाही. माहीत नाही आहे तर माहीत कर. तुला ठेवले कशासाठी आहे मी? लवकर माहीत कर. मी संध्याकाळपर्यंत येतो. अथर्वने उत्तर दिले आणि मग कॉल कट केला. अथर्वला आश्चर्य वाटले की अखेर राणी कुठे जाऊ शकते? त्याला आठवले की आजच जेव्हा तो आजोबांसोबत होता तेव्हा राणीने त्याला कॉल केला होता. त्यानंतर त्यांची राणीसोबत बोलणे झाले नाही आणि आता अचानक माहीत नाही कुठे गायब झाली आहे. 55 कोटी बोली लावणाऱ्या व्यक्तीने मोठ्या आवाजात म्हटले. अथर्वच्या घराची बोली सतत वाढत होती. 65 कोटी, 75 कोटी, 75 कोटी 1, 75 कोटी 2, 75 कोटी, 100 कोटी. बँक ऑफिसर 3 बोलणारच होता की तिथे कोणाचा तरी आवाज जोरात घुमला. 100 कोटी ऐकून तिथे शांतता पसरली. तिथे उपस्थित असलेले सगळे लोक एकमेकांकडे पाहू लागले. बँकेचे लोक हैराण होते की अखेर 50 कोटीच्या वस्तूला कोणी 100 कोटीत विकत घ्यायला कसा तयार होऊ शकतो. सगळ्यांनी मागे वळून पाहिले तर तिथे सूट आणि टायमध्ये एक उंच व्यक्ती उभी होती. डोळ्यावर हलका लेन्सचा चष्मा आणि खूप व्यवस्थित सांभाळलेले केस. अरे, हा तर अथर्व आहे. अथर्व सिंह साळवी. बँकेच्या अधिकाऱ्यांनी आपापसात कुजबुजायला सुरुवात केली. तिथे उपस्थित काकासाहेब आणि अथर्वच्या कुटुंबियांच्या आनंदाला सीमा राहिली नाही. अवनीच्या डोळ्यात यावेळी दुःखाने नाही तर आनंदाने अश्रू आले होते. साराने आता सुटकेचा श्वास घेतला होता आणि अवनीला गळ्याला लावले होते. आनंद तर अथर्वची सावत्र आई वसुंधराच्या चेहऱ्यावरही स्पष्टपणे दिसत होता. पण याच्यासोबतच तिला आश्चर्यही वाटत होते की अखेर अथर्वने अचानक एवढे सगळे पैसे गोळा केले कुठून? अथर्व पुढे वाढून बोली लावणाऱ्या बँक अधिकाऱ्याजवळ पोहोचला आणि मग त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाला, 100 कोटी, 100 कोटी द्यायला तयार आहे मी या घरासाठी आणि जर कोणी 100 देईल तर मी 1000 कोटी द्यायला तयार आहे, पण या घराला विकू देणार नाही. अथर्वने एकदा आपल्या बंगल्यावर नजर टाकत म्हटले. दादा. व्हीलचेअरवर बसलेल्या अवनीच्या डोळ्यात अश्रू आले. ती आपली व्हीलचेअर चालवत अथर्वच्या दिशेने वाढण्याचा प्रयत्न करू लागली. अथर्वनेही लवकरच पुढे वाढून अवनीला आपल्या गळ्याला लावले. अवनीसोबतच अथर्वची सावत्र बहीण साराही धावत अथर्वजवळ पोहोचली आणि त्याच्या छातीला चिपकली. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. साराने भावूक होत अथर्वला म्हटले. मी खूप घाबरले होते. जोपर्यंत मी आहे तुम्हाला दोघांना घाबरण्याची गरज नाही, समजले? अथर्वने आपल्या दोन्ही बहिणींच्या डोक्यावर हात ठेवत म्हटले. सारा. अचानक साराची आई वसुंधरा जोरात ओरडली, ज्यामुळे सारा लगेच अथर्वपासून दूर जाऊन उभी राहिली. साराला माहीत होते की वसुंधराला तिचे अथर्वच्या जवळ जाणे बिलकुल आवडत नव्हते. बाळा, मी तर घाबरून गेलो होतो.
जर तू वेळेवर पोहोचला नसता तर माहीत नाही काय झाले असते आज. काकासाहेबांनी अथर्वकडे बघून हसत म्हटले. अथर्वही खूप आनंदी दिसत होता. हॅलो. हो विक्की, वसुंधराने आपला फोन कानावर लावत म्हटले. विक्कीचे नाव ऐकताच अथर्वचे लक्ष वसुंधरेकडे गेले. काय? वसुंधरेने अथर्वला घाबरून पाहत म्हटले. तिथे उपस्थित बाकीचे लोकही वसुंधरेकडे आश्चर्याने पाहू लागले. अथर्वचे वडील अजयसिंह साळवी देखील इथे पडलेल्या एका खुर्चीवर शांतपणे बसले होते. फोन ठेवल्यानंतर वसुंधरा परत वळून अथर्वच्या समोर उभी राहिली. मग तिने अथर्वच्या वडिलांकडे पाहत म्हटले, तुमच्या मुलाने इतके मोठे काम केले आहे. तो तर घराचा लिलाव थांबवण्यासाठी 1000 कोटीही द्यायला तयार होता. तर तुम्ही याला विचारणार नाही की अखेर तो एवढा पैसा कुठून घेऊन आला आहे? आई, दादा ते पैसे कुठूनही आणले असतील आणि शांत राहा तू. सारा आपले पूर्ण बोलणे बोलू शकली असती त्यापूर्वीच वसुंधराने तिला डोळे दाखवत शांत केले. जेव्हा मोठे बोलत असतील तेव्हा तुला मध्ये बोलण्याची गरज नाहीये. मी सांगते हे पैसे कुठून घेऊन आला आहे. वसुंधराने अथर्वला घुरून पाहत म्हटले. हे पैसे घेण्यासाठी जयपूरला आपल्या आजोबांकडे गेला होता आणि त्यांना आपल्या लग्नाचा खोटा कागद दाखवून पैसे घेऊन आला आहे. ही गोष्ट ऐकून अथर्वचे वडील अजयसिंह साळवी आपले डोळे मोठे करून आश्चर्याने अथर्वकडे पाहू लागले. ते जास्त करून शांतच राहत होते. पण या गोष्टीने त्यांना झकझोरून टाकले होते. अखेर अथर्व त्यांना न सांगता लग्न कसा करू शकतो? वरून वसुंधरा खोट्या लग्नाची गोष्ट करत होती. काकासाहेब आणि अथर्व दंग होऊन एकमेकांकडे पाहू लागले. मी आजोबांच्या सांगण्यावरून लग्न केले आहे. त्यांनी स्वतःला सांगितले होते. अथर्वने आपल्या बाजूने सफाई देत म्हटले. अच्छा, तर काय आजोबांनी खोटे लग्न करायला सांगितले होते? वसुंधराने अथर्वला घुरून पाहत म्हटले. मी खोटे लग्न केले नाहीये. अथर्वने पूर्ण आत्मविश्वासाने उत्तर दिले आणि मग तो एकदा काकासाहेबांकडे पाहू लागला. अच्छा, तर मग तुझी पत्नी कुठे आहे? वसुंधरा आज अथर्वकडून आपली पूर्ण दुश्मनी काढून घेऊ इच्छित होती. ती तर सुरुवातीपासून हेच इच्छित होती की अथर्वच्या वडिलांचा त्याच्यावरून विश्वास उठावा आणि कोणत्याही प्रकारे त्याचे अथर्वसोबतचे नाते संपून जावे. वसुंधराच्या या प्रश्नावर अथर्वने मौन धारण केले. बघितले तुम्ही? याने आपल्या आजोबांना लग्नाचा खोटा पेपर दाखवला आहे. हा खोटे बोलून त्यांच्याकडून पैसे घेऊन आला आहे. त्याने कोणतेही लग्न केले नाहीये. अखेर याने आपला रंग दाखवलाच ना? रक्ताचा असर थोडीच कुठे जातो. जशी आई होती तसाच. यापूर्वी की वसुंधरा आपले बोलणे पूर्ण करू शकली असती, अजयसिंह साळवी खूप जोरात कापू लागले. ते काही बोलू शकले नाहीत, पण त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आपल्या वडिलांना या अवस्थेत बघून सारा धावत त्यांच्याजवळ जाऊन म्हणाली, दादाने खोटे लग्न केले नाहीये. मी वहिनीला भेटली आहे आणि दादा लवकरच त्यांना घरी घेऊन येणार आहे. बाबा, तुम्ही काळजी करू नका. अथर्व लवकरच जाऊन अजयसिंह साळवींना त्यांच्या खोलीत घेऊन जाऊ लागला. याच दरम्यान वसुंधरा एक पाऊल पुढे वाढली, पण अथर्वने हात दाखवून तिला तिथेच थांबवले. आता अथर्वची काळजी अजून वाढली होती, कारण आता लवकरच त्याला राणीला घराच्या लोकांसमोर आणावे लागणार होते. यावेळी रात्रीचे सुमारे 8 वाजले होते.
आणि अथर्व हॉटेलवर पोहोचून राणीच्या रूमबाहेर उभा राहून डोरबेल वाजवत होता. गेल्या 5 मिनिटांपासून तो सतत राणीच्या रूमबाहेर लावलेल्या डोरबेलवर हात फिरवत होता. पण माहीत नाही का राणी दरवाजा उघडत नव्हती. तेव्हाच अथर्वला आठवले की श्वेताने त्याला सांगितले होते की राणी आज कुठेतरी बाहेर गेली होती. त्याने राणीला कॉल लावण्यासाठी आपला मोबाईल बाहेर काढला. तेव्हा पाहिले की त्यात श्वेताचा मेसेज पडलेला होता. राणी मॅडम हॉटेलमध्ये परत आल्या आहेत. हा मेसेज बघून अथर्व चिडला. वेडी आहे का ही मुलगी? पुन्हा कुठे गायब तर नाही झाली? हिला हे सगळे खेळ वाटत आहे काय? बाहेर सगळी मीडियाची नजर यावेळी माझ्या लग्नावर टिकलेली आहे आणि ही कुणालाही माहिती न देता बाहेर फिरत आहे. अथर्वने रागाने दात ओठ खात मनातल्या मनात म्हटले. राणी, राणी. अथर्वने दरवाजावर हात पिटत ओरडायला सुरुवात केली. त्याने अजून दोन-तीन वेळा जोरजोरात दरवाजा पिटत राणीचे नाव बोलायचे होते की त्याला दरवाजा उघडल्याचा आवाज ऐकू आला. काही सेकंदातच दरवाजा उघडला आणि राणी अडखळत्या पावलांनी अथर्वच्या दिशेने वाढू लागली. अथर्व तिची ही अवस्था बघून दंग राहिला. त्याने लवकरच पुढे वाढून राणीला सांभाळले. राणी, राणी, काय झाले? राणीला या अवस्थेत बघून अथर्व थोडा परेशान झाला. तेव्हाच त्याला राणीच्या तोंडातून दारूचा वास जाणवला. तू तू दारू पिली आहेस? अथर्वने आपल्या भुवया ताठ करत राणीला प्रश्न केला. ओ ओ हे हे थोडीशी, राणीने अडखळत आवाजात म्हटले. ती अथर्वच्या गळ्यात हात टाकून लटकली होती आणि अथर्व मोठ्या काळजीने हळूहळू तिला बेडकडे घेऊन जात होता. कुठून पिलीस तू? कुणी तुला दारू आणून दिली? अथर्वने रागाने प्रश्न केला. श्वेताजींनी. आम्ही दोघांनी सोबत बसून पिली आणि आम्ही खूप नाचलोही. राणीने आपले डोके हलवत उत्तर दिले. काय? अथर्वने रागाने भरलेल्या स्वरात म्हटले. हं. राणीने आपले डोके हलवत म्हटले. तुम्ही कधी दारू पिली आहे? खूप मजा येते. राणी नशेत पूर्णपणे बेभान झाली होती. अथर्वने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होता. त्याने राणीला बेडवर बसवले आणि मग तिथून वळून जाऊ लागला. पण तेव्हाच राणीने त्याचा कॉलर पकडून आपल्या दिशेने ओढला. अथर्व अडखळून बेडवर पडला. राणी, व्यवस्थित वाग. अथर्वने थोड्या मोठ्या आवाजात म्हटले. तेव्हा राणी त्याच्यासमोर कान पकडून बसली. सॉरी, आमच्याकडून चूक झाली. तसे हे जे तुम्ही आत्ता इंग्रजीत बोललात त्याचा अर्थ काय होता? राणीने गोंधळून खूप मासूम नजरेने अथर्वकडे पाहत म्हटले. आ काही नाही. तू आराम कर. अथर्वने राणीवर ब्लँकेट टाकून म्हटले आणि मग तो वळून तिथून जाऊ लागला. अथर्वजी, एक गोष्ट विचारू? राणी आपले डोळे बंद करून सरळ बेडवर पडून होती काय? अथर्वने मागे वळून राणीकडे पाहत म्हटले. काय आपण नेहमी नशेत राहू शकत नाही? काय म्हणजे? का? अथर्वने राणीला घोरून पाहत म्हटले. नशा कमालची गोष्ट आहे ना? बघा ना, त्यामुळे आज मी किती आनंदी आहे. इतके म्हणता म्हणता राणीच्या बंद डोळ्यातून अश्रूचे थेंब टपकून खाली उशीवर पडले. अथर्व काही सेकंदही राणीकडे बघत राहिला आणि मग तो खोलीतून बाहेर गेला. अथर्व श्वेताला कॉल करणारच होता की तेव्हाच त्याला हॉटेलच्या रेस्टॉरंट भागात श्वेता दिसली. रागाने आपली मूठ दाबत तो श्वेताच्या दिशेने वाढून गेला. हे हे हा हा ठुमका बघा हिचा, हा हा ये गवार. श्वेता आपल्या काही मित्रांसोबत बसून एक व्हिडिओ बघत जोरात ठहाका लावून हसत होती. अचानक तेथे अथर्वला बघून श्वेता दचकली. लवकरच तिने व्हिडिओ बंद करून अथर्वच्या समोर उभी राहिली. सर. श्वेताने घाबरत म्हटले. व्हिडिओ? अथर्वने तिला घुरून पाहत आपला हात पुढे वाढवला. सर, काही नाही, बस असेच. श्वेताच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. मी म्हटले फोन माझ्या हातात दे. अथर्वने आपले दात ओठ दाबत म्हटले. श्वेताने थरथरत्या हाताने फोन अथर्वच्या दिशेने वाढवला. जसा अथर्वने तो व्हिडिओ पाहिला, त्याच्या चेहऱ्याचा रंग पूर्णपणे बदलला. त्याचा राग सातव्या आसमानावर पोहोचला. व्हिडिओमध्ये श्वेता आणि तिचे काही मित्र बसलेले दिसत होते आणि त्या सगळ्यांच्या मध्ये राणी नशेत धुंद होऊन नाचत होती. श्वेताचे सगळे मित्र राणीची मस्करी करत होते, पण राणी काहीही समजत नव्हते. पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिल्यानंतर अथर्वने त्वरित तो व्हिडिओ डिलीट केला आणि मग श्वेताला रागाने घोरू लागला. Sorry sir, I am sorry. ती ती हे सॉरी तिला राणीला बोलायचे आहे. मला तिरस्कार आहे अशा लोकांशी जे कोणाच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांची मस्करी करतात. तू तिला नशेत बुडवून मग तिच्यासोबत गैरवर्तन केले आहेस. एकतर तू स्वतः ही चूक सुधार, नाहीतर मग मी माझ्या पद्धतीने तुला धडा शिकवेन. अथर्वने रागाने म्हटले. श्वेता विनवणी करत म्हणाली, नाही सर, मी राणीजींची माफी मागेन. कृपया मला माफ करा. ठीक आहे, आणि राणी कुठे गेली होती माहीत झाले तुला? अथर्वने त्वरितच आपल्या भुवया ताठ करत श्वेताला प्रश्न केला. जी, त्यांनी काही सांगितले नाही. त्या स्वतःच थोड्या वेळाने परत आल्या होत्या. श्वेताने अथर्वला सांगितले. हे ऐकून अथर्व परेशान झाला, कारण त्याने अजूनही राणीला कोणालाही भेटू दिले नव्हते. राणीचे अशा प्रकारे बाहेर फिरणे आता योग्य नव्हते. आता तो कोणताही धोका घेऊ इच्छित नव्हता. तू कुठे होतीस? मी तुला राणीची काळजी घेण्यासाठी ठेवले आहे ना? अथर्वने श्वेताला रागाने घुरून पाहत म्हटले. जी, पण मला माहीतच झाले नाही की त्या कधी. गप! ही बकवास मला ऐकायची नाही तुझी. ही माझी शेवटची चेतावणी आहे तुला. जर तुझ्यामुळे कोणतीही समस्या उभी राहिली तर बघून घे तू. अथर्वने श्वेताला चेतावणी देत म्हटले आणि मग तिथून वळून निघून गेला. यार, हा अथर्व गवारसाठी इतका वेडा का होत आहे? श्वेताच्या एका मैत्रिणीने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले. माहीत नाही. श्वेताने आपले दात ओठ दाबत म्हटले. पण या गवारचे उपचार आता मी चांगले करेन. 2 टक्क्याची मुलगी. दुसऱ्या दिवशी अथर्व ऑफिसमध्ये बसला होता. तेव्हा त्याच्याजवळ काकासाहेब धावत आले. अथर्व, अथर्व. काय झाले काकासाहेब? अथर्व उत्सुकतेने काकासाहेबांकडे पाहू लागला.
हा मेल बघ. यात आपल्या कंपनीची अंतर्गत बातमी उघड केली गेली आहे. काकासाहेबांनी अथर्वला आपल्या फोनमध्ये मेल दाखवत म्हटले. या मेलमध्ये कंपनीच्या तोट्याची चुकीची माहिती कोणाला तरी मेल केली गेली आहे. ही माहिती कुणी उघड केली? अथर्वने काकासाहेबांकडे पाहत प्रश्न केला. सूरजने. हा मेल त्याच्या दिशेने पाठवला गेला आणि मग डिलीटही केला गेला. मी याला डेटाबेसमधून स्टोअर करवले आहे. काकासाहेबांनी खूप गंभीर होत अथर्वला सांगितले. त्याने जाणूनबुजून ही खबर भागधारकांपर्यंत पोहोचवली होती आणि यामुळे सगळ्यांनी आपले शेअर्स विकायला सुरुवात केली आणि आपल्याला इतके काही सहन करावे लागले. या बातमीने अथर्वला झकझोरून टाकले. आतापर्यंत तो सूरजच्या छोट्या मोठ्या चुकांना त्याची नासमजही समजून दुर्लक्ष करत राहिला. पण आता नाही. सूरजमुळेच आज त्यांची कंपनी लिलावाच्या उंबरठ्यावर उभी आहे, ज्याच्या वाचवण्यासाठी त्याला आजोबांची मदत घ्यावी लागत आहे. आणि यासाठी त्याला अनिच्छेने राणीसोबत लग्नही करावे लागले. आता स्पष्ट समजत होते की सूरज हे सगळे जाणूनबुजून करत आहे. आणि तो माहीत नाही का असे करत होता. रागाने तमतमलेला अथर्व काहीही न बोलता आपल्या जागेवरून उठला आणि थेट सूरजच्या कॅबिनमध्ये पोहोचला. आस्तीनचा साप, का केलेस तू हे सगळे? अथर्वने सूरजला कॉलर पकडून त्याला झकझोरत म्हटले आणि मग एकामागून एक थप्पड त्याच्या गालावर लगावू लागला. मी मी मला मला ठकराल यांनी सांगितले होते सगळे करायला. त्यांनी मला पैसेही दिले होते. सूरजने एकाच वेळी अथर्वसमोर तोंड उघडले. ठकराल? ठकरालचे नाव ऐकताच अथर्व डचकला. कारण मिस्टर ठकराल एकेकाळी त्यांच्या वडिलांचे चांगले मित्र होते आणि त्यांच्यासोबत काम करत होते. पण नंतर त्यांनी आपली वेगळी कंपनी सुरू केली आणि आज मार्बल्सच्या व्यवसायात ठकराल साळवी इंडस्ट्रीजचा स्पर्धक बनला होता. बाहेर जा, बाहेर निघ. इथे आता तुझी कोणतीही गरज नाहीये. अथर्वने सूरजला धक्के मारून ऑफिसमधून बाहेर केले. सूरजही खूप रागाने अथर्वला घोरून तिथून बाहेर गेला. त्याच्या डोळ्यात बदल्याची आग स्पष्ट दिसत होती. तू ठीक आहेस आता? संध्याकाळी अथर्व राणीला भेटायला हॉटेल रूममध्ये पोहोचला होता. जी. राणी आपले डोके हलवत म्हटले. तू दिवसात कोणालाही न सांगता कुठे गेली होतीस? अथर्वने राणीला खूप गंभीर नजरेने पाहत प्रश्न केला. मी माझ्या एका कामासाठी गेले होते. राणीने थोडेसे लाजत उत्तर दिले. कोणत्या कामासाठी? तू श्वेताला सांगून का नाही गेलीस? अथर्वने आपल्या भुवया ताठ करत थोड्या कठोर स्वरात प्रश्न केला. जी, माझे वैयक्तिक काम होते. मी त्याबद्दल कुणालाही सांगू इच्छित नाही. राणीने उत्तर दिले. अथर्व शांत झाला. राणीला भीती होती की अथर्वला वकिलाबद्दल कळले तर तो करार तोडेल. हा नवीन फोनसाठी धन्यवाद. राणीने वातावरण सामान्य करत म्हटले. ठीक आहे. अथर्वने डोके हलवले. रात्रीचे जेवण झाले? जी, अजून नाही. चल.
कुठे? जेवायला दुसरीकडे कुठे? अथर्वने राणीकडे पाहत म्हटले. अथर्व आणि राणी लिफ्टच्या दिशेने रेस्टॉरंटमध्ये जाऊ लागले. अथर्वच्या डोक्यात सूरजच्या विश्वासघाताचे विचार चालू होते की तेव्हाच लिफ्टचा दरवाजा उघडला. कोणत्या विचारात डुबून गेला आहात तुम्ही? चला, राणीने म्हटले. अथर्व दचकून राणीसोबत चालू लागला. अथर्व राणीला घेऊन हॉटेलच्या रेस्टॉरंट भागात पोहोचला. आज पहिल्यांदाच राणी तिथे जेवायला आली होती. ती घाबरली होती, कारण तिने कधीही सगळ्यांसमोर बसून जेवण केले नव्हते. अथर्वने फोन काढून श्वेताला बोलावले. श्वेता, मी रेस्टॉरंटमध्ये राणीसोबत आहे. लवकर ये. श्वेताजी पण येत आहेत? राणीने उत्साहित होत प्रश्न केला. हम्म, अथर्वने डोके हलवले. काय खाशील? अथर्वने राणीला विचारले. जी, काही नाही, राणीने उत्तर अथर्ववर सोडून दिले. ओके, दोन शेजवान सिझलर प्लीज, अथर्वने ऑर्डर दिली. या विचित्र डिशचे नाव ऐकून राणी अजून मुश्किलमध्ये पडली. राणी आणि अथर्व ऑर्डरची वाट पाहत होते की तिथे श्वेता पोहोचली. तिची माफी मागा, अथर्वने कडक शब्दात श्वेताला म्हटले. सॉरी राणी, श्वेताने म्हटले. हो, सॉरी का? राणीने गोंधळून प्रश्न केला. तुम्ही बसा, राणीने श्वेताला खुर्ची देत म्हटले. मी आशा करतो की पुढे असे होणार नाही, अथर्वने श्वेताला म्हटले. आता तू जाऊ शकतेस. Okay sir. Shweta राणीला घुरून तिथून जाऊ लागली. तुमची ऑर्डर? वेटरने अथर्व आणि राणीसमोर प्लेटमध्ये शेजवान सिझलर देऊन टाकले. राणी डोळे मोठे करून प्लेटकडे पाहू लागली. तिला भूक तर खूप लागली होती. अथर्वने चॉपस्टिक्सने खायला सुरुवात केली. राणी चॉपस्टिक्स आपल्या हातात घेऊन खाण्याचा प्रयत्न करू लागली. तिच्या हातातून स्टिक सुटून जमिनीवर पडली. ती पुढे वाकली तेव्हा तिचा हात ग्लासवर लागला आणि ग्लास जमिनीवर पडून तुटला. ग्लास तुटण्याचा आवाज सगळ्यांच्या कानापर्यंत पोहोचला आणि सगळे राणीकडे पाहू लागले. काय करत आहेस? अथर्वने रागाने राणीला घुरून पाहत म्हटले. सॉरी, राणीने गडबडून म्हटले आणि खुर्चीला जोरात धक्का दिला, ज्यामुळे खुर्ची मागे पलटून जमिनीवर पडली. सगळे लोक राणीकडे पाहून हसू लागले. राणी अजून जास्त लाजली. मॅम, सोडून द्या. तुम्ही फक्त बसा. वेटरने धावत खुर्ची पुन्हा उभी केली. राणी डोके खाली करून अथर्वसमोर उदास होऊन बसली. अथर्वने इशाऱ्याने वेटरला बोलावले. हे घेऊन जा आणि मॅमसाठी इंडियन ब्रेड आणि व्हेज घेऊन या. अथर्वने ऑर्डर दिली आणि राणी अथर्वकडे बघून हसू लागली. अथर्वही राणीकडे बघून हसला, पण तो विचार करू लागला की राणी अजूनही घरी घेऊन जाण्यासाठी तयार नाहीये. परत येताना राणीने अथर्वकडे पाहत प्रश्न केला. तिथे श्वेताजींनी माझी माफी का मागितली होती? हे तुम्ही का केले अथर्वजी? चूक होते हे? मी काही चूक करत नाही, अथर्वने राणीला घुरून पाहत म्हटले. काही दिवस राहिलीस माझ्यासोबत, मग समजेल की मी काय आणि का करतो. अथर्व तिथून त्वरित निघून गेला. राणी दचकून अथर्वला जाताना पाहत राहिली. अथर्व आपल्या कॅबिनमध्ये बसला होता की तेव्हा त्याला साराचा कॉल आला. दादा, तुम्ही वहिनीला घरी कधी घेऊन येत आहात? मी तर काल घरात सगळ्यांना हे बोलूनही दिले होते. साराने अथर्वला विचारले. मी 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 आणतो लवकर, अथर्व परिस्थितीला सावरण्यात लागला.
इंटरकॉम वाजला. अथर्वने साराचा कॉल तोडला. सर, खन्ना इंडस्ट्रीमधून माधवल खन्ना साहेब आले आहेत. ते तुम्हाला भेटू इच्छितात. स्वागतिकीने फोन करून त्यांना सांगितले. माधवल खन्ना? ओके, त्यांना पाठव. अथर्वने फोन ठेवला. माधवल खन्ना हे मोनिकाच्या वडिलांचे नाव होते. अथर्वला आश्चर्य वाटले की ते त्याला भेटायला का आले आहेत. अचानक त्यांच्या कॅबिनचा दरवाजा उघडला आणि खन्ना साहेब त्यांच्यासमोर उभे राहिले. जी खन्ना साहेब, या. कसे येणे झाले? अथर्वने त्यांना बसण्याचा इशारा करत म्हटले. अथर्वजी, मी तुमच्यासाठी एक प्रस्ताव घेऊन आलो आहे. खन्ना यांनी अथर्वकडे बघून हसत म्हटले. प्रस्ताव? अथर्वने खूप उत्सुकतेने त्यांच्याकडे पाहू लागला. सहावा भाग येतोय थरारचा तुफान घेऊन. तयार राहा, कथा आता अजून रंगतदार होणार आहे. सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा. कथा आवडली असेल तर कमेंट नक्की करा. तुमचा सपोर्ट आमच्यासाठी मोठं मोटिवेशन आहे.